अजितची उन्नती भेंडीचे वाण लावल्यास शेतकऱ्यांची उन्नती नक्की होईलच, यात शंका नाही. अजित Seeds Private Limited, Sambhajinagar या कंपनीची भेंडी अजित उन्नती या वाणावर भडगाव तालुक्यातील पेंडगाव येथील शेतकरी नारायण महादू पाटील यांच्या शेतशिवारातील शेतावर पीक पाहणी कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी कंपनीचे सिनियर रिजनल मॅनेजर दिनेश केलार यांनी शेतकऱ्यांना याबाबत सविस्तर माहिती देत हे वाण आपल्या शेतात प्रत्येकाने लावल्यास शेतकऱ्यांची उन्नती कशी होणार, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होऊन आर्थिक फायदा जास्तीत जास्त कसा होणार याबाबत मार्गदर्शन केले. तसेच कंपनीचे जळगाव जिल्हा डिस्ट्रिक्ट मॅनेजर आदित्य महाजन व धुळे जिल्ह्याचे डिस्ट्रिक्ट मॅनेजर वैभव इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. पेंडगाव, शिंदी, शिवरे, आडगाव, कोडगाव, पथराड, भडगाव व कजगाव परिसरातील शेतकरी व दुकानदार, गिरणा ॲग्रोचे कजगाव, जय अंबे कृषी सेवा केंद्र कजगाव, विनोद कृषी साहित्य कजगाव, श्री दत्त कृषी भडगाव, राहुल कृषी केंद्र शिंदी, तसेच भेंडीचे व्यापारी अनिल पाटील, लहू पाटील, अमृत पाटील याचबरोबर परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजितची उन्नती भेंडीचे वाण लावल्यास शेतकऱ्यांची उन्नती नक्की होईलच, अशी शाश्वती येथील पिकाची पाहणी करतेवेळी शेतकऱ्यांनी अनुभवली.
नमस्कार, आपण आलेलो आहोत पारोळा भडगावच्या सीमेवर असणारे पेंडगाव ह्या गावी येथील अजित सीड प्रायव्हेट लिमिटेड, औरंगाबाद यांच्या भेंडी वाणाच्या पीक पाहणी कार्यक्रमासाठी आपण इथे सर्व कंपनीचे मॅनेजर वगैरे व शेतकरी सर्व जमलेले आहेत. तर या वाणाबद्दल आपण कंपनीचे जे रिजनल मॅनेजर आहेत दिनेश केलार सर यांना या वाणाबद्दल आपण थोडी माहिती विचारूया व त्यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार.
नमस्कार सर.
मी दिनेश केलार. आज आपण पेंडगावी जो आपला अजित उन्नतीचा जो पीक पाहणीचा कार्यक्रम जो आहे त्यासाठी जमलो आहोत. तर अजित उन्नती वाण हे आम्ही मागच्या वर्षापासून विक्री करत आहोत. त्याच्या आधी आम्ही त्याच्यासाठी महाराष्ट्रभर किंवा पूर्ण भारतभर आम्ही ट्रायल देतो. ट्रायल दिल्यानंतर जसे जसे रिझल्ट येतात त्या पद्धतीने आम्ही ते त्याचं मार्केटिंग चांगल्या पद्धतीने करतो. गेल्या वर्षी आम्ही ह्या भागात किंवा जळगाव जिल्ह्यात धुळ्यामध्ये अजित उन्नती हे वाण विकलेलं आहे आणि शेतकऱ्याच्या पसंतीस पडलेलं आहे. त्याच्यापेक्षा शेतकऱ्यालाही चांगलं उत्पन्न त्याच्यात भेटतं. पण महत्त्वाचा विषय की व्यापाऱ्याकडनं पण त्या वाणाची चांगल्या प्रकारे मागणी आहे आणि मागणी असून त्यांना एक्सपोर्ट करायलाही चांगलं जातं ते. व्हरायटीचं जर म्हटलं तर हिरवीगार आहे, शायनिंग चांगली आहे, तिला चमक असल्यामुळं बाजारभाव चांगला भेटतो आणि लांबच्या बाजारपेठेत पाठवण्यासाठी अजित उन्नती वाण हे चांगलं आहे. आता त्याचं वैशिष्ट्य जर सांगायचं जर म्हटलं तर हा वरचे पानं जे आहेत त्याचे कात्रे पानं असल्यामुळं त्याच्या शिरा भरपूर असल्यात सूर्यप्रकाश हा खालपर्यंत जातो, तो एक फायदा आहे. त्याच्यानंतर हा इथं जर आपण म्हटलं तर दोन पेऱ्यातलं अंतर हे जे आहे हे कमी आहे.
इथं जर बघितलं प्रत्येक पान आणि प्रत्येक एक पेरं जे आहे म्हणजे एक भेंडी आपली इथे तोडली जाते. तर हे साधारणतः 45 ते 48 दिवसात सुरुवातीचा तोडा होतो आणि त्या पद्धतीने चालते. आज ह्या प्लॉटवर माझ्या माहितीनुसार एक 18 ते 20 तोडे झालेले आहेत. दोन पेऱ्यातलं अंतर कमी असल्यामुळं उत्पन्न चांगलं भेटतं. एका दिवसाआड तोडणी करत असेल माझ्या माहितीनुसार साधारणतः हे. तर सूर्यप्रकाश खाली जातो, त्याच्यामुळं आपल्याला अडचण काहीच येत नाहीये. हिरवीगार टोकापर्यंत हिरवी आहे ही भेंडी. त्यांनी कालच तोडा केलेला दिसतो. तर टोकापर्यंत हिरवी भेंडी असल्यामुळं आपल्याला बाजारभाव चांगला भेटतो. तर या शेतकऱ्यांनी जी लागवड केलेली आहे तर आपण त्यांच्याचकडनं आपण थोडंसं जाणून घेऊ. त्यांच्या आत्तापर्यंत 28 तोडे जे झालेले आहेत त्यांना बाजारभाव कसा भेटला, कोणत्या व्यापाऱ्याला देतात आणि ते व्यापारी कुठे विकतात, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ.
शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केले. आपल्या अजित सीडचे माझ्या मते बरेच वाहन आहेत, तेही शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरत असतात व शेतकरीही त्या अजित सीड वाहनचे उपयोग करत असतात. तसेच पेंडगावचे जे शेतकरी आहेत नारायण पाटील यांनी हे वाहन लावलेलं आहे. आपण त्यांना या वाहनाबद्दल थोडी माहिती विचारूया. नमस्कार.
नमस्कार, नारायण माधव पाटील. मी अजित उन्नती लावलेली आहे.
आपल्याला या वाहना आपल्याला हे जे वाहन लावलं, इतर वाहनांपेक्षा वाहन आपल्याला कसं वाटलं?
चांगली व्हरायटी. हां, नाही, हे वाण चांगलं आहे.
हे वाहन चांगलं आहे.
हां हां,
आणि आतापर्यंत तुम्ही याचे तोडे किती केलेले?
18-19 तोडे केले.
आणि प्रत्येक तोड्याला किती कॅरेट भरतात?
7-8 कॅरेट निघतात.
साधारण एक कॅरेट किती किलो?
15 किलोचं येते.
15 किलोचं येतं.
कॅरेट धरून सर.
मग आता आपल्याला या भेंडी जे उत्पन्न घेत आहे या उत्पन्नाबद्दल आपल्याला म्हणजे जे नफा आहे, जे शेतीतून आता लोक सांगतात की शेती परवडत नाही, शेती परवडत नाही, तर या उत्पन्नातून आपल्याला शेती भेंडी वाहनातून आपल्याला जे उत्पन्न मिळालं याच्यातून आपल्याला जे चांगल्या पद्धतीने नफा मिळाला आहे का?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
धन्यवाद. तसेच येथील जे व्यापारी आहेत अमृत पेंडगावकर हेही या वाहन मार्केटला घेऊन जात असतात. त्यांनाही आपण विचारू शकतो की हे भेंडीचे वाहन आहे, इतर वाहन पण मार्केटला असतात, ते अदर वाहनपेक्षा हे वाहन कसे काय, तर आपणही त्यांच्या तोंडून जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव अमृत श्रावण पाटील. मी भाजीपाला, इतर सगळा भाजीपाला प्लस भेंडी पण विकत घेत असतो. आणि भेंडी ही उन्नतीची
हॅलो, आपण हे जे वाहन घेऊन जातो हे कोणत्या मार्केटला घेऊन जातो?
इथे नाशिक, चाकण, पुणे वगैरे किंवा वाशी मार्केट हे सगळीकडे चालणारं वाण.
आपण जे जे भाजीपाला घेऊन जाता, आता भेंडी असेल, तुम्ही आज बरेच भाजीपाला सांगितलं, त्यात आपण आता हे भेंडी संदर्भातच तुम्हाला विचारतो की आता तुम्ही जे अजित सीडचं जे वाहन घेऊन जाताय तर जे दुसरे वाहन तुम्हाला भेंडीचे दिसते, जे पण वाहन असेल इतर कंपनीचे, त्या भेंडीमधला आणि ह्या वाहनामधला फरक काय आहे आपण एक व्यापारी म्हणून सांगू शकता का?
मग हो, या इतर वाणांपेक्षा या वाणाला चांगली मागणी असते आणि गिराईकांची बी पसंती चांगली असल्यामुळे चांगल्या प्रमाणात विकली बी जाते आणि शेतकऱ्यांना याच्यापासून फायदा बी होतो. आणि वजन जे असतं, वजन याचं चांगलं आलेलं आहे. प्रत्येक कॅरेटला वजन चांगलं येतं.
ठीक आहे, धन्यवाद. आपण या ज्या अजित सीड वाहनाबद्दल जी माहिती दिली तर निश्चितच याच्यातून बरेच शेतकरी मार्गदर्शन घेतील व त्यांच्या सरांकडूनही मार्गदर्शन घेतील व या वाणाचं निश्चितच लागवड करतील व आपला स्वतःचाही फायदा, नारायण पाटलांसोबत त्यांचाही स्वतःचा फायदा ते करून घेतील. आपल्या इथे अजून एक व्यापारी आहेत अनिल पाटील शिंदीचे, यांनाही आपण जाणून विचारून घेऊया की ते जे कोणत्या कोणत्या मार्केटला जाता व कोणते कोणते वाण ते घेऊन जाता. तर आपण आपलं नाव सांगा.
मी अनिल धनराज पाटील, हो, व्यापारी आहे, शेतकरी आहे.
व्यापारी.
हो.
आपण मार्केटला कोणत्या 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 मार्केटला जाता?
आम्ही वाशी किंवा नाशिक दोघं मार्केटला जातो, आमच्या गाड्या जातात तिथं.
आपण जो भाजीपाला घेऊन जाता आतापर्यंत, जे भाजीपाला जे असेल भेंडी वगैरे, अदरवाईज जे पण भाजीपाला असेल, त्यात जे अजित सेठचं जे भेंडीचे वाण घेऊन जाता तुम्ही उन्नती, तर इतर भेंडींपेक्षा हे वाण तुम्हाला कसं वाटतं?
आम्ही पहिले दुसऱ्या व्हेरायटीज द्यायचो. आता उन्नती जे की जे आपलं अजितचं जे बियाणं आलं आहे त्यापासून आम्हाला एक लाभ भेटला की वजनाला चांगली आणि क्वालिटी चांगली आणि दुसरी इतर भेंडी जी असते हिला जर एखादा दिवस गॅप पण पडला तर ही खराब होत नाही. पण दुसरी जी भेंडी असते ती कंटिन्यू दुसऱ्याच दिवशी वाया जाते. तर ते सुद्धा बेनिफिट भेटला आणि भावाचा फरक असतो, 1-2 रुपये हिचे नक्कीच फास्ट असतात आणि माल चांगले असल्यामुळे त्याला गिऱ्हाईकसुद्धा मुंबईत असो या नाशिकमध्ये तत्परतेने ते कॅरेट नेतात पहिले.
तर नक्कीच भाऊ, आपण एक व्यापारी पण आहात, तर आपण बोलले की मी एक शेतकरी सुद्धा आहे, तर आपल्याला व्यापारी म्हणून नव्हे तर शेतकरी म्हणून आपण शेतकऱ्यांना काय सांगायला वाणाबद्दल?
मी नेहमीच सांगत असतो, आमचे शेतकरी बांधव इथं उपस्थित आहेत आणि मी सुद्धा दरवर्षी 3 ते 4 किलो भेंडी स्वतः लावतो आणि त्याचं चांगलं असं उत्पन्न आहे.
नक्कीच अनिल भाऊ, आपण जे शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले हे नक्कीच त्यांच्यासाठी प्रेरणादायी असेल. आणि म्हणतात ना की आपलं कापूस जे पीक आहे नगदी पीक आहे, पण सध्या कापसाला फार वाईट दिवस आले आहेत. याला आता शासनाचा नाकर्तेपणा म्हणावा की अवकाळीचं हे म्हणावं ते समजत नाही. तर त्याला पर्याय म्हणून जे भेंडी वाण आहे ते हे अतिशय सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त राहील.
पुन्हा जरी काढली तर कमी.
याच्यातून उत्पन्न चांगल्या पद्धतीने घेऊन शेतकऱ्यांना एक सधन होण्यास मार्ग हे राहील. तर त्याबद्दल त्यांनी सांगितलं, त्याबद्दल त्यांचे आभार.
मध्ये जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आता ही उन्नती एक वाण जे आलेलं आहे, जिथं आपण आता प्लॉटवर आलेलो आहोत, आपले जे शेतकरी जे आहेत खंडेरावचे भक्त आहेत. आज आमचं पण अहोभाग्य की नारायणदादांच्या शेतात आपल्याला यायला भेटलं. आणि 25 तारखेला तुमच्या इथे यात्रा भरते. तरी हा प्लॉट जो आहे हा त्यांनी 2/10ला लागवड केलेली आहे याची.
आणि आतापर्यंत ते अंदाजे सांगतात की 18-20 तोडे झालेले आहेत. महत्त्वाचा विषय आहे की शेतकऱ्याला परवडते कसं, हा महत्त्वाचा विषय आहे. नियोजन करणं गरजेचं आहे. आता आमचं काम आहे की बुवा धंदा झाला पाहिजे, पण धंदा नुसार होऊन उपयोग नाहीये. शेतकऱ्याने नियोजन करणं गरजेचं आहे की एकरी बियाणं किती लागवड केली पाहिजे. ही भेंडी जी आहे ही बारीक लव आहे तिच्यावर आणि कवळी लुसलुसीत असल्यामुळं तिला बाजारभावही चांगला भेटतो, याच्यावर लव पण आहे. आणि महत्त्वाचा विषय की देठापर्यंत हिरवी आहे. आता हे व्यापारी जे आहेत ना, आम्हाला कामाला लावतात चांगलं. म्हणजे आधी ते सांगायचं, "अहो, तुम्ही भेंडी पिवळी पडत असते देठ जवळ." पण मला तरी वाटतं खेड्यातली बाई किंवा शहरातली किंवा फॉरेनमधली बाई या देठाची भाजी करून खात नाही. पण व्यापारी काय म्हणतो, ते देठ पिवळं पडत असते, ते बी घरी काही खात नसाल ना तुम्ही, बरोबर आहे. पण यांनी एवढं आम्हाला कामाला लावून टाकलं की काहीतरीच. तर R&D मध्ये लोक, आम्ही डायरेक्ट सांगतो, देठ जो आहे ना शेवटचा टोक, ते सुद्धा हिरवच पाहिजे. सांगितलं की आम्ही बऱ्याच वर्षापासून जोडलो गेलो आहोत. आधी आम्ही अपूर्वा, फेम या व्हरायट्या विकत होतो. त्याच्यानंतर जसं R&Dचं संशोधन सुरू झालं तसं तसं प्रत्येक वाणामध्ये नवीन नवीन व्हरायट्या यायला लागल्यात. मग त्याचे आपण दरवर्षी दोन दोन तीन तीन सीझनला ट्रायल देतो. मग त्याच्यामध्ये रॉयल असू द्या, एक सुरभी म्हणून आता आलेली आहे आणि ही उन्नती आहे. आणि आपण नुसतं एक किंवा दोन शेतकऱ्यांकडे ट्रायल न देता पूर्ण भारतभर वेगवेगळ्या ठिकाणी जिथं जिथं लवकर रोगाला बळी पडतात अशा ठिकाणी आपण वराट्यांचं ट्रायल देतो. मग त्या ट्रायल दिल्यानंतर तिथं जे सिलेक्शन होईल, मग त्याचं परत आणखीन एक वेळा त्यांना नाव, कोड नंबर जो असतो ते देऊन मग आपण ट्रायल देतो. हे असं सलग 7 सीझन म्हणजे जवळपास 3 ते 3.5 वर्ष लागतात त्या गोष्टीला. एखाद्या 2.5 वर्षात एखादी व्हरायटी जर चांगला रिझल्ट देत राहिली तर ती होते. त्याच्यानंतर मग गव्हर्नमेंटच्या तिथं ट्रायल दिल्या जातात. त्या ट्रायल दिल्यानंतर तिकडनं त्यांच्या ट्रायलला जर रिझल्ट चांगले भेटले तर मग आपण शेतकऱ्यांना नाव आणि सी आपण ट्रायल द्यायला सुरुवात करतो. मग थोड्या थोड्या प्रमाणात, कुठं 100 ग्रॅम, कुठं 50 ग्रॅम. काही शेतकरी म्हणतात ते 50 ग्रॅममध्ये आमचं दोन लाईनी पण होत नाही, दोन वाफेही होत नाही. तर त्या हिशोबाने आपण हळूहळू सुरुवात करून ही मागच्या वर्षी आम्ही ट्रायलमध्येच दिली होती व्हरायटी उन्नती म्हणून. आधी आता इथे बसलेले काही एक दोन शेतकरी आहेत की त्यांच्याकडे मागच्या वर्षी आपण रॉयल या भेंडीच्या वाणाचा कार्यक्रम घेतला होता, ते पण आहेत. अनिल दादा, लव पाटील, आपले जे काही व्यापारी जे आहेत त्यांनी रॉयल पण बघितलेली आहे. आधीची रॉयल, त्याच्यानंतर काही त्याच्यात काही कमतरता होती, त्या दुरुस्त झाल्यानंतरची आपण आता रॉयल मार्केटला देतो आहोत. आता जी रॉयल